आला बघ.
बाबा बाबा येऊ बघ, येऊ बघ, पारला गेला तो बघ, पालाला पारला जाल डायरेक्ट.
ए वैभव डोसका
बारामुंडी Red snapper जिताडी बारीक पण बघ ती येत बघा.
काटा मारसाव, काटा मारसाव.
चला वैभव दाखव एकदा. बा- बाबा बाबा साईज बघा किती असेल अंदाज वैभव.
यकरू आहे यकरू. किती असेल वय आयशा अंदाज किती किलो असेल? घे, ही साईज बघा किती असेल अंदाज. याला बोलतात मच्छीचा क्रेज. खारे पाण्याची मच्छी बेलपाड्याला बघा कसली गर्दी. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत बेलपाड्या गावामध्ये आणि बेलपाड्या गावातील एक आगर खोशी तुम्ही बोलू शकता. आपण दरवर्षी तिथल्या व्हिडिओ शूट करत असतो, म्हणजे दर दोन न तर तीन वर्षातून तिथे मच्छी पाळलेली असतं खाऱ्या पाण्यातली, ती पकडली जाते. तर आज पण आपण तिथंच चाललो आहे. दोन तीन आपण व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करू आणि मच्छी पकडण्याचा पण प्रयत्न करू. भरपूर प्रकारची तिथं मच्छी असणार आहे. जिताडा, तांब, हेकरू, काला मासा, वडा आणि चरबा अशा प्रकारचे पाच सहा प्रकारचे मासे तिथं भेटतील. प्युअर खाऱ्या पाण्याची मच्छी. तर चला आजची व्हिडिओ अशीच असणार आहे. फुल धमाल करू, फुल मजा. आपले सबस्क्रायबर मित्र पण काही येणार आहेत मच्छी नेण्यासाठी, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू, पण त्याआधी इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील. आणि इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, I D स्क्रीनवर येत असेल, तिथे आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओमध्ये आता पुढं धमाल करूया.
पहिला पेरा
दोघाही पदरावचे फरावरती धरा बस, मधींच्या नाही धरा तरी चालेल.
लोका बघ ती. <laughs> पाच माणसाही पकडलाय पेरा.
काठ्या पण आणल्या सोबत. बघ मच्छी लागली उमलाला आणलीस, अर्धाच झालाय वरून.
काटकुटे मग राहतात ते काटकुटे करावं लागतं तशा. हे लांब वा, लांब वा, लांब वा.
तो बघ बाबा बा पीस बघ असत इथे.
अरे आला बघ.
बाबा बाबा यो बघ, यो बघ पारला गेला तो बघ पालाला पारला जाल डायरेक्ट.
अरे बोला त्या तो जावलो जा. अरे तो जावलो गेला जा, फारी जावला तो.
विक्यू देस विक्यू देस, उतर तू डायरेक्ट चपला कार. हा वैभव चाललाय ऑन ड्युटी आता.
अरे तो फारी फारी पण जावला तो.
<laughs> मोठा जाल फारून गेला. आता जालामध्ये काय बघू, मच्छी बघू. चल पहिले काय आहे तिकडं. तांब आहे, तांब आहे. हा आयशा थांबा बघ जरा, दोन तांबे आहेत.
काय करता? हा, ही काय
हा तो कसला गेला माझा बेकार.
तू समोरच होतास ना?
हा आला या ना आला, पण तो फारून गेला जाल. तांब आहे बघा, मिक्स मच्छी आले सगळी.
असला आलाय बघ.
ए वैभव डॉक्टर
बारामुंडी Red snapper जितारी बारीक पण बघा ती येत
तुला लावायची.
बघा.
काटा बघ आता बघताय वल कशी भरली.
सगळी मच्छी आहे. जिताडा तांब चरबा इंग्लिश मासा, ही तांबी त्याच्यान पण आहेत बघा. कडक साईज. परली परली तांब परली. तर मित्रांनो मच्छी आणली ना, आता गर्दी बघा मच्छी घेवाला. पहिल्याच फेरीची मच्छी आहे.
साईडला गर्दी कमी होते.
हा तांब बाजूला धरून ठेव, नाही ती घेतलेली आहे. हा गर्दी बघा मच्छीला, साईज बघा वड्यांची.
किती होतात बघ त्या.
जिताडी बघा, गर्दी बघा. पहिलाच पेरा वरला आणि पब्लिक बघा. आता वाजलं सकाळचं नऊ वाजायला अजून पंधरा मिनिटं येत, पण भरपूर लोक आले. बघा
आम्ही कोपरचे आलो.
कोपरशी.
अर्धा किलो.
काय. आणि वैभव पाटीलनी इथे एक मोठा जिताडा पकडलाय, त्याचा इंटरव्ह्यू घेऊ. चला वैभव दाखव एकदा. बा- बाबा बाबा साईज बघा किती असेल अंदाज वैभव?
चल आठ नऊ किलो तरी असेल.
आसुशी दिलास का? खतरनाक जाल फारून गेलेला पेरा आणि वैभवने आसुशी दिला. आठ नऊ किलो सांगतोय, कडक साईज. दोन वर्षाचा जिताडा आहे मित्रांनो फक्त. तर मित्रांनो जिताड्याची साईज बघा एकदम खतरनाक फ्रेश. वैभवने पकडला आसुशी, आ गेलता जाल फारून. आता याचा क्विक इथं वजन करून बघू. दाखव बघ, झिरो झिरो आहे. अंदाज आठ नऊ किलो सांगितलेला. अरे बाबा वजन श- एक शपटी त्याची या होते.
पाच असेल का?
दहा किलो. वैभव वजन याचा किती दाखवते बघ वजन? खलती दाखव, टेकलाय नाही ना, खाली दाखव बघ. दहा किलो किती? बत्तीस ग्राम. वैभव बोललेला आठ नऊ किलो, पण हे दहा किलो प्लस आहे. एक मिनिट, दहा किलो याच्यात दाखवते. हा तो आठ नऊ किलोच बोलत होता. कसला आहे बघ वजन वाटतंय पण.
तर मित्रांनो तिथं मच्छी पकडून झाली, तुम्ही बघितली असाल. तिकडून आता वजन काटा इथं लावलाय, सगळी लोक इथं आली बघू शकता हो. आणि आता यो पट्टा पकडायचा आहे बघा, इथं जाल मारतान आणि हे खड्ड्यान आता बघू, बहुतेक मोठी मच्छी इथंच असेल. एकच खड्डा मारला आणि यो दुसरा. आता याच्यामध्ये काय मच्छी भेटते ते बघू. भरपूर पब्लिक आले बघा, सबस्क्रायबर पण आले ना आपलं. बघा जाल मारतान तिकडं पण केड्डी आहे ती, केड्डी मासा ती पाला आली. असल साडेतीन चार किलो. किरण्या कोणला चालवलास? वैभव आसुशी पकडून याच्यांचा पहिला फेरा तया मोठा आहे काहीतरी. यो बा आहे काय पण मोठा.
उचल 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 बरोबर बरोबर आलं, बरोबर आलं.
ए बा थांब रा, थांब मध्ये एक थांब रा. ए बाळा तू पळ, बाळा पळ, पळ बाळा पळ, पळ तू पळ, तू पळ लागल जा, बाळाचा काटा लागल पळ. अरे बाला बाळाचा लागल जा काटा पळ. पळ त्यांची पळ. मांडीने एका टाप नको देऊ, काटावर जाऊ दे. काटावर काटावर जायला पाहिजे, काटावर आहे पाहिजे कोणाला काय टाप नको जाऊ दे. जाऊ जा, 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 जाईल जाऊ जा.
हेकरू पण आलाय. एकरू आहे एकरू. तू तांब तर कर, तांब कर. तुम्ही घ्यावाची ना पहिलीच. गर्दी बघा, गर्दी गर्दी बघा गर्दी. <laughs> जशी काय मच्छी फुकटच भेटते एवढी मच्छी बघा. सातशे रुपये किलो आहे जिताडी, तरी पण गर्दी बघा. याला बोलतात क्रेज मच्छीचा. <laughs> भरपूर गर्दी आहे बघा. किती असेल वय आयशा अंदाज किती किलो असेल? किती राहू दे धरा असाच पुन्हा बघा मित्रांनो, वजन चार किलो पाचशे, साडेचार किलोचं ऑलमोस्ट आहे. कुठं टेकलाय नाही बघा. हा चोरा, हा चोरा, एक मिनिट. ग्रुपर आहे एकरू चार किलो चारशे पंच्याण्णव म्हणजे कम्प्लीट साडेचार. तर मित्रांनो येस खड्ड्यान आता दुसरा पेऱ्या वाराची सुरुवात केली, तुम्ही बघू शकता हो. शरद काका तिकडे आहे आणि याच्यामध्ये आता काय येईल ते सांगू.
ए कडक माल आहे.
वैभव, वैभव, हे वैभव, हे वैभव, तांब घेऊन ठेव तांब. हे पुरा घे, पुरा घे इकडची. जे उचला आता बहीण यो आया आलेला कसला आहे ब तो.
अरे आयशा तू काय करताय?
वैभव मोठा आहे ब तया.
जेला फारला फारला
नाही जेला नाही जाईल तर तो झाला नाही पारणार. तोंडाकडची घे असून रे भाई. हे ती साईज बघा बेकार.
लागल.
पाला आहे, चरबा चरब्या सारखा आहे. घे, ही साईज बघा किती असेल अंदाज, कडक साईज. वड्यांची साईज. याला बोलतात मच्छीचा क्रेज. खारे पाण्याची मच्छी बेलपाड्याला बघा कसली गर्दी. तर मित्रांनो ही बघा मच्छी घेतली थोडीशी, याच्यामध्ये मिक्स मच्छी आहे, तांब आहे, चरब आहेत, वडे आहेत, हे बघा याच्यात पण सेम. आणि ही मच्छी घेतली आपली शर्तीवाली गँग, प्रसाद पाटीलनी सांगलेली, त्यांना ही मच्छी घेतली. ही घेतली मच्छी आपल्याला अजून एक जिताडा घ्यायचा आहे. आणि कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन मच्छीच्या रिलेटेड व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर भेटतील. तर अजिंक्य पाटील मच्छी वाला आलास ना, वड चालेल भेटल.
मशीन जिताडा पाहिजे या का वड
तर बघा आपली सगळी पब्लिक येते इथं, तुम्ही पण या. आता तुम्ही व्हिडिओ नंतरच बघशू म्हणून मी तुम्हाला सांगत असते, इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला मच्छीचे अपडेट लवकर भेटतील. आता ज्यांनी फॉलो केलंय ना त्यांना माझी रील्स आणि स्टोरी नक्की बघायला भेटली असेल आणि ते येतात आणि मच्छी घेतात. आता तुम्ही आता तुम्ही बघितलं असेल तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत.